मानवजातीला पुढील कालखंडात प्रेरणा मिळावी म्हणून जागतिक ऐतिहासिक वारसा जोपासण्याचं काम युनेस्कोने एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये सुरू केलं. त्यासाठी जागतिक वारसा स्थळांची यादी डिक्लेअर केली जाते. या स्थळांचा देखभाल युनेस्को आणि त्या देशांनी करावं असं ठरवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये भारतातील सर्वाधिक म्हणजे एकूण सहा जागतिक वारसा स्थळे आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशीला जी पहिली यादी डिक्लेअर करण्यात आली त्यामध्ये वेरूळ आणि अजंठा यांचा समावेश होता. पुढील कालखंडामध्ये एलिफंटा केव्स म्हणजे घारापुरी येथील लेण्या यांचा समावेश करण्यात आला. त्यानंतर सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा यात समावेश करण्यात आला आणि मग व्हिक्टोरिया गोथिक आर्ट याचा समावेश करण्यात आला. ती एक वास्तुशिल्पकला आहे. याशिवाय विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये शिवाजी महाराजांच्या बारा गड किल्ल्यांचा समावेश करण्यात आला, जे छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्याची गाथा सांगतात. यामध्ये महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तमिळनाडूतील एक किल्ला अशा बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. सदरील माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. आता थांबूयात. धन्यवाद.